Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देगलूर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही अभिवादनाचा कार्यक्रम फुलं आणि हारांऐवजी एक वही एक पेन या अभिनव संकल्पनेतून गरजू, होतकरू आणि मेहनती विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. हा उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर भीमप्रहार सामाजिक संघटनेच्या वतीनं घेण्यात आला. या कार्यक्रमाचे नेतृत्व विकास दत्ताजी नरबागे यांनी केलं आहे. कार्यक्रमात अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घेतला आणि विकास नरबागे यांच्या पुढाकाराचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भीमप्रहार संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, Shaikh Aslam.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विकास नरबागे यांच्या कडून एक कौतुकास्पद उपक्रम राबवण्यात येत आहे. जाणून घेऊया विकास नरबागे यांच्या.
उपक्रम गेल्या 7 वर्षापासून सातत्याने आपण राबवत आहोत. त्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण लोकांना हे सांगतो की बाबा, फुल, हार, मेणबत्ती जे आपण वापरतो ते दुसऱ्या दिवशी डस्टबिन मध्ये जाणार आहे, त्याची युटिलाइज काय होणार नाही. भारत हा समृद्ध आणि सुशिक्षित झाला पाहिजे, बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ हेतू होता आणि त्या हेतूला पुरस्कृत आपण दरवर्षी बाबासाहेबांना अभिवादन करणाऱ्या सर्व अनुयायांना सांगतो की बाबा, फुलहार अर्पण करू नका आणि वही पेन अर्पण करा. वही पेन अर्पण केल्याच्या नंतर आपण हे जमा करून त्या शहरातले आमचे नेते महेश पाटील साहेब असतील, शहरातले सर्वच नेते मंडळी त्या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात साथ देत असतात आणि हे वही पेन आम्ही जमा करून आमच्या टीमच्या वतीने ज्या ठिकाणी गरीब विद्यार्थी शिकत असतात त्या गरीब विद्यार्थ्यांना ही वही, ही पेन देऊन गरजूंना शिक्षणापर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम बनवत आहोत.
रत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होतो, विनम्र अभिवादन करतो आणि आमचे मित्र, तरुण तडफदार भावी नगरसेवक विकास नरबागे यांनी आयोजित केलेल्या या एक वही एक पेन या उपक्रमाला जवळपास 7 वर्ष पूर्ण झालं. 7 वर्षापासून हा उपक्रम अतिशय उत्कृष्ट उपक्रम, वही आणि पेन ठिकाणी दान देण्याचं काम, अतिशय चांगले काम ते विकास नरबागे हे करत आहेत. हे वह्या आणि पेन या घेतल्यानंतर शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोफतमध्ये देण्याचा उपक्रम आमचे विकास नरबागे हे उपक्रम राबवित आहेत. त्यांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
6 दिसंबर को देहांत हुआ है. ये देहांत के वजह से
डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर पुतले में शाल, हार और अपना मेणबत्ती नहीं लगाना. हमारे दोस्त विकास जी नरबागे, इन्होंने ये कार्यक्रम रखा गया है कि हार नहीं डालना, हार डाले तो वेस्ट होते पैसे. ये बच्चों को ये वही पेन का कार्यक्रम रखे. ये बच्चों, गरीब बच्चों को वही पेन का इनको शिक्षण मिलना चाहिए. इसके वजह से जो लोगों तक पहुंचना चाहिए, वो काम हमारे दोस्त विकास जी नरबागे करते हैं.
दिनी आज विकास नरबागे आमचे मित्र गेल्या 7 वर्षापासून जे उपक्रम राबवत होतात, एक वही एक पेन, हा एक सुस्त उपक्रम आहे. गोरगरीब लोक विद्यार्थ्यांना ही जे साहित्य आहे ते पोहोचले पाहिजे, हा हेतू यामागचा आहे. आणि दरवर्षी या 6 डिसेंबरला मी वही पेन जमा करतो. त्यानंतर 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती असो, 12 जानेवारी राजमाता जिजाऊ माताची जयंती असो, या जयंतीच्या निमित्त आम्ही औचित्य साधून प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये किंवा माध्यमिक शाळेमध्ये जाऊन जे विद्यार्थ्यांना आहेत होतकरू गरीब या विद्यार्थ्यांना वही पेन देऊन त्यांना एक मोटिवेट करण्याचा प्रयत्न आम्ही या अभियानाच्या माध्यमातून करतो. हीच हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला श्रद्धांजली या अभियानाच्या माध्यमातून आम्ही अर्पण करतो. धन्यवाद.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.